आज या ठिकाणी सकल मराठा समाज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सकल मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तमाम बारामतीमधून साधारणतः आम्ही 1200 गाड्या घेऊन जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तन मन धन विसरून आमचे सर्व मराठा समाज या ठिकाणी मुंबईकडे रवाना झालेला आहे. आज आपण पाहता सर्व शिदोरी घेऊन सर्व मराठा तरुण या ठिकाणी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. Thank you. जय भवानी. एक मराठा
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. Thank you.
चला सगळेजण. सगळी द्या की. हा भैया ऐका की खाली उभा राहा की.
चला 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 चला. भैया इकडे बघा भैया, युट्यूबला जाणार आहे सगळे. माग माग जा थोडस. गोष्ट नाही. आरक्षण आमच्या हक्काचं म्हणा की.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक लाख एक मराठा,
एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
सर्वांना विनंती पुन्हा एकदा, पुणे शहरामध्ये
आता निघाय पाहिजे.
लगेच आता हळूहळू निघायची तयारी. आता निघत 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 गाडीला बघायचं आता. हे 15 आणि माळेगाव ना ते आल्यात आता, ते महत्वाचे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मुंबईच्या आंदोलनाकरिता बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी ठीक 7 वाजता बारामती शहरातील कसबा येथे
आरक्षण नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही.
गोष्ट नाही, गोष्ट नाही, युट्यूबला जाणार आहे. गोष्ट नाही की अरे लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
Check mic testing, yeah, 1 2, yeah, check 1 2. जमलेल्या सकल समाज बांधवांचं, मराठा बांधवांचं हार्दिक असं स्वागत.
पण मराठ्यांचा नाद करायचा नाही.
एक मराठा. Hello
hello hello. सर्व समाज बांधवांना महत्वाच्या सूचना आहेत. आपल्याला ज्या ज्या सूचना मिळतात त्यानुसार आपण सगळेजण मार्गक्रमण करणार आहोत. आपल्या सगळ्यांकडे प्रत्येक गाडीसाठी एक छोटा फॉर्म दिलेला आहे, त्याच्यावर गाडी क्रमांक, गाडीत बसलेल्यांची नावे आणि हा फॉर्म मोरगावला आपण नाश्त्यासाठी थांबणार आहोत तिथे जमा करायचा आहे. आपण मोरगाव नंतर जेजुरी, सासवड, बोपदेव घाट मार्गे आपण पुढे जाणार आहोत. सगळ्या समाज बांधवांना सूचना आहे, आज आपल्या समाजाशिवाय दुसरं कुठलंही काम घेऊन आपण निघालेलो नाही, त्यामुळं एकमेकांना ओव्हरटेक करण्याचा प्रश्न येत नाही.
सगळ्यांनी एका रांगेमध्ये शिस्तीमध्ये एका पाठोपाठ एक गाड्या चालवायच्या आहेत. आपल्याला सूचना जशा मिळाल्या त्या पद्धतीनेच आपण जाणार आहोत आणि सगळेच समाज बांधव आपल्याला रस्त्यावर दिसणार आहेत, त्यामुळे वेगळे काही सांगण्याची आवश्यकता पडणार नाही. आपल्या या आंदोलनाला कुठलंही गालबोट लागू नये याची आपण काळजी घेत आहोत आणि ती सगळ्यांनी काळजी घ्यावी.
हॅलो, एक मराठा, एक मराठा, सर्व समाज बांधवांना सूचना आहे, सर्वांनी आपल्या गाड्या एका लाईन मध्ये चालवायच्या आहेत, कोणीही काही गडबड करू नये.
लाख मराठा, लाख मराठा.
आता आपण बारामतीमधून निघाल्यानंतर मोरगावमध्ये आपल्या सर्वांची नाश्त्याची व चहाची सोय केलेली आहे. मोरगावच्या परिसरामध्ये जी आपली पलीकडची 22 गावं व सोमेश्वर, निरा या पट्ट्यामधली मुर्टी, मुडाळ, मोडवं ही सगळी गावं मोरगावमध्ये येणार आहेत. आपल्या समाज बांधवांच्या तिथं पण गाड्या येऊन थांबलेल्या आहेत. तिथं गेल्यानंतर नाश्ता केल्यानंतर आपण सर्वजण एकत्र होऊन पुढे निघणार आहे. संपूर्ण सर्वांनी त्या गाड्यांच्या बरोबर राहावं, एकत्र राहावं, जेणेकरून आपल्याला सर्वांना सुविधा देणं सोपं जाईल. कोणाला काही अडचण आली तर आपण जे आपण संपर्क नंबर दिलेले आहेत, त्या संपर्क नंबर जे दिले त्या सर्वांच्या 5 नंबर दिलेले तुम्हाला, त्या 5 नंबरवरती संपर्क करावा. जे खाण्याचे टेम्पो आहेत आपले शिदोरी घेतलेले, त्या वेळेवर लावलेल्या बोर्डवरती हे 5 नंबर लावण्यात आलेले आहेत. सर्वांनी काही गडबड करू नये, शिस्तीत यावं. पुढे जाऊन आपल्याला कोणतंही पारितोषिक मिळणार नाही. मिळवायचंय ते फक्त मराठा आरक्षण. जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी चाललेलो आहे आपण. सगळ्यांनी आपापल्या गाड्यात बसून घ्यावं व सर्वांनी आपल्याला मोरगाव रोडच्या दिशेने आपल्याला निघायचं आहे. ही जी साऊंड सिस्टीमची गाडी आहे व डिपार्टमेंटची एक पुढे गाडी आहे, याच्या मागे आपण सर्वांनी निघायचं आहे. नमस्कार.
आणि मी 2000. मराठा जो मरकर भी रणभूमि से नहीं हटा, वो है मराठा, वो है मराठा.
येणार येणार.
बाहेर हात करा. काच खाली घ्या, काच. चला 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 चला.
लय गाड्या
मागे
त्याच्यावर बरं आहे, पण लांब आहे परत जवळजवळ 15-25 गाडी असेल.
अजून मागे लांब गाडी.
जास्त जास्त. इकडे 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 इकडे. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. लय मोठा मोप आहे.
लय मागे गाडी. चला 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 लवकर.
मोरगावमध्ये जास्त गोळा होतो. बाहेर हात करा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. हात बाहेर करा. काच खाली घ्या मागची, मागची काच खाली घ्या आणि हात काढा बाहेर. चला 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 चला. हो, ही मागची गाडी जाऊ दे, आपली गाडी.
लाईन सोड नका, लाईन सोड, जाऊ, जाऊ, चला.
चला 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 चला. हो, हो, हो. एक मिनिट, ती गाडी जाऊ द्या. थांबा. हात बाहेर घ्या. हात बाहेर काढा. हात बाहेर काढा, हात बाहेर काढा, हात बाहेर काढा.
घोषणा द्या, घोषणा द्या युट्यूबला.
घोषणा द्या, घोषणा द्या.
जय.
काच खाली घ्या मागची.
लय ट्रॅफिक जबरदस्त गेलं, ट्रॅफिक सगळंच बंद झालं.
अपेक्षेपेक्षा जोरात.
लय जोरात झालंय.
दरवाजा ओपन आहे, दरवाजा त्या गाडीचा.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
खाली घ्या मागच्या बोट बाहेर काढा.
चला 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 चला.
नाही, आरक्षण.
बारामती चॅनल आहे. देताय का माहिती? घेऊ करू का माहिती?
हा, दे.